बातमी नागपूरमधून. नागपूरमध्ये सरासरी पाऊस नाहीये. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं गणित यामुळे बिघडलं. आतापर्यंत फक्त पन्नास टक्के पाऊस झालाय आणि त्यामुळे पेरण्या ह्या खोळंबलेल्या आहेत. शेतकऱ्यांना पावसाची प्रतीक्षा आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये अजूनही सरासरी पाऊस पडत नाहीये, त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं गणित हे बिघडलंय. जिल्ह्याला आता फक्त पन्नास टक्के पाऊस आहे. अनेक तालुक्यामध्ये पेरण्या खोळंबल्यात. चांगल्या पावसाची अजूनही शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. विदर्भासह नागपूर जिल्ह्यातील अजूनही अनेक तालुक्यात समाधानकारक पाऊस न झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंता पाहायला मिळते. खरीप हंगामातील नियोजन कोलमडलेलं आहे.
मध्यरात्रीपासूनच नागपुरात रिपरिप पावसाने सुरुवात केलेली आहे. सकाळी जर बघितलं असेल तर संपूर्ण वातावरणात गारवा निर्माण झालेला आहे. एकंदरीत बघितलं असेल तर काही ठिकाणी मध्यम तर हलक्या स्वरूपाच्या पावसा बरसत आहे. नागपूर शहरात या महिन्याच्या सरासरी पावसाची आपण तुलना जर केली तर पन्नास टक्के पावसाची नोंद सध्याच्या घडीला झालेली आहे. आणि त्यासोबतच विदर्भातील अनेक जिल्ह्यामध्ये जर बघितलं असेल तर तीस ते दोन जुलै दरम्यान जोरदार पावसाची शक्यता आहे ती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. जिल्ह्यात अजूनपर्यंत अनेक जे पेरण्या आहेत ते पेरण्या जे आहेत ते खोळंबल्या आहेत आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा फक्त पावसाची. किमान शंभर मिलीमीटर पावसानंतर पेरणी करण्याचा सल्ला कृषी विभागाने दिला असला तरी काही भागात हलकासा पाऊस झाल्यावर शेतकऱ्यांनी पेरण्या करून आता मात्र पिकाच्या भवितव्य पूर्णपणे पावसावर अवलंबून असल्याचे चित्र सध्याच्या घडीला दिसत आहे. त्यासोबतच विदर्भासह नागपूर जिल्ह्यातील असे अनेक भाग आहेत त्या ठिकाणी पाऊस आला नाही, त्यामुळे अनेक जे आहेत ते नियोजन आहे शेतकऱ्यांचे नियोजन जे कोलमडले आणि त्यामुळे चांगल्या पावसाची प्रतीक्षा एका अर्थानं विदर्भात जे आहे ते शेतकऱ्यांना आहे. भंडारा असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल या ठिकाणी जर बघितलं असेल तर समाधानकारक पाऊस पडला नाही, त्यामुळे चांगला पाऊस बरसावा अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. तेजस मोतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.